नमस्कार, मी ईश्वरी चौधरी. ह्या माझ्या सासूबाई वंदना चौधरी. त्यांचं वय साठ वर्ष. यांना पूर्वीपासून गुडघेदुखी होती. अक्षरशः त्यांचे पाय वाकडे झालेले होते. आम्ही प्रॉपर नंदुरबारकडचे. तिथं भरपूर डॉक्टरांना आम्ही कन्सल्ट केलं, पण आम्हाला काही फरक पडला नाही. आणि शे शेवटी शेवटी त्यांना उठा बसायलाही त्रास होत होता आणि त्यांचे हाडं पूर्ण वाकत होते गुडघेदुखीमुळं. शेवटी आम्ही इकडं साईनाथ हॉस्पिटलला आलो. कांबळे सरांना कन्सल्ट केलं. कांबळे सरांनी दोघं गुडघ्यांचं ऑपरेशन केलं. आज त्या व्यवस्थित चालू शकताय. ऑपरेशनला दोन महिने झाले आहेत. त्यां दुसऱ्या दिवसापासूनच त्यांनी त्यांची कामं स्वतः करायला सुरुवात केली. चालणं म्हणा, फिरणं म्हणा, व्यायाम म्हणा, व्यवस्थित त्या करत होत्या. फिजिओथेरपी पण त्यांनी व्यवस्थित करून घेतली. आ आम्ही खूप खुश आहोत. धन्यवाद SainathHospital आणि कांबळे सर.